नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मागचा बोर्ड पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल मी कुठे आहे. मी आता पुण्यात आहे, कॅम्प एरियात. प्रसिद्ध असा वडापाव सेंटर आहे गार्डन वडापाव, इथे तो आज आपण कव्हर करणार आहोत. अतिशय प्रसिद्ध असलेलं हे गार्डन वडापाव जे पुण्याला लोकेटेड आहे कॅम्प एरियात. खूप दुरून दुरून लोक इथे येतात खाण्यासाठी, म्हणजे बाहेर गावून येतात असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पाहू शकतो कशी लाईन आहे, अक्षरशः लोक उभं राहून खातात इथे. बघा, ही पूर्ण लेन तुम्हाला दिसेल, सर्व दूरपर्यंत आहे ते सर्व वडापावच खाताना दिसतील तुम्हाला. पाहू शकतो यांची ही सर्व्हिस. लाईव्ह वडापाव बघा किती क्वांटिटी बघा किती आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल याची क्वालिटी आणि प्रसिद्धीचा महिमा. कंटिन्यू वडापाव इथे सर्व केले जातात, या बघा. आणि युनिक पद्धत आहे यांची. पावची साईज पण मोठी आहे. गार्डन वडापाव, त्याच्याबरोबर दिली जाते चटणी. ही अशी कुपन सिस्टम आहे इथे.
दो के अंदर मिर्ची डाल के दो, वो क्या चटनी डाल के दो.
हे बघा, पार्सल सेवा उपलब्ध आहे इथे. वड्याची साईज बघा इथे. हा एक वडा, चटणी लावली जाते. आणि काय प्राइस आहे दादा? ट्वेंटी फाय, पंचवीस रुपयाला बघा ही प्लेट. एक मिनिट, त्याच्यात मिळतो वडापाव, थोडासा भजी, कांदा,
लिंबू.
लिंबू, मिरची, पंचवीस रुपये. युनिक असा वडापाव पाव. बॅक साईडला पण एक शाखा आहे, म्हणजे मेन ॲक्च्युली गाडी आहे कार्ट, ती आपण कव्हर करणार आहोत. इथे तुम्हाला कुपन्स घ्यावे लागतात पहिले, सिस्टमॅटिक काम आहे सर्व. हे अदर प्रॉडक्ट्स पण मिळतात इथे, खरवस मिळतं. हे पहा, वडापाव हा मेनू कार्ड आहे. वडापाव इथला जो प्रसिद्ध आहे तो पंचवीस रुपये. मसाला ताक मिळतं इथे तुम्हाला, त्याबरोबर सर्वच कॉम्बिनेशन ठेवलंय त्यांनी. काही ग्राहक आहे, आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. कसा वाटतो वडापाव इथला?
एक नंबर वडापाव.
कधीपासून येता तुम्ही?
दहा वर्ष झाले.
हा, जसं मी तुम्हाला सांगितलं, यांची एक छोटीशी गाडी पण लागते इथे. हे बघा, आणि अक्षरशः लाईन आहे इथे बघा. याच्यावरून तुम्हाला कल्पना येईल किती प्रसिद्ध असा वडापाव आहे. लोक लाईनीत उभे राहिलेले वडापाव घेण्यासाठी, जसं मंदिरात दर्शन घेण्यासाठी उभं राहतो तसं. बरोबर आहे की नाही? हा, कसली लाईन आहे? हा, कसली लाईन आहे वडापावची? हा, आणि हा आहे प्रसाद मंदिराचा. मिळाला भाऊ प्रसाद. अक्षरशः लाईनीत लोक येतात आणि इथे वडापाव घेण्यासाठी लाईन असते. बघा किती लाईन मोठी आहे. सेम रेट पंचवीस रुपये. किचन I think एकच आहे, किचन तिकडेच ना?
सो प्रसिद्ध असा वडापाव, याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल की हा का प्रसिद्ध आहे. लाईनमध्ये हा कधीपासून येता तुम्ही? वीस वर्षापासून. क्या बात आहे. हे बघा, ही लाईन आहे. सो आपण देखील टेस्ट करणार आहोत वडापाव कसा लागतो एक्झॅक्टली यांचा. आणि हे जे गार्डन वडापाव जे चालू झालेलं आहे ते सिन्स नाईन्टीन सेवन्टी टू पासून आहे. म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, जवळजवळ किती वर्षापूर्वीचं आहे बघू शकतो आपण. अठ्ठावीस प्लस हे पंचवीस, म्हणजे जवळजवळ पन्नास एक वर्षापूर्वीचं असलेलं हे गार्डन वडापाव लोकांच्या सेवा देत आहे. आपण आता वडापाव घेणार आहोत. सो आता आपण कव्हर करणार आहोत गार्डन वडापाव जो आहे त्याची टेस्ट करणार आहोत. यांनी बघा काय काय दिलेलं आहे आपल्याला. वडापाव, कांदा, लिंबू, लिंबू तर मी प्रथमच पाहतोय वडापाव बरोबर दिलेला. त्याच्याबरोबर छोटीशी ड्राय अशी म्हणता येईल त्याला भजी किंवा वडाचंच जे आहे तो पार्ट दिलेला आहे. आणि ही मिरची. सो ट्राय करूया का बरं एवढा प्रसिद्ध आहे हा. जबरदस्त आहे. एवढे आयटम मी वडापाव बरोबर प्रथमच पाहतोय. खूपच टेस्टी आहे आणि गॅरंटी देतो एका वडापावमध्ये तुमचं पोट भरून जाईल, एवढी मोठी त्याची साईज आहे. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल, कॅम्पमध्ये तुम्हाला यायचं आहे गार्डन वडापाव इथे, ज्यांच्या ही मेन आहे इथे प्रोडक्शन होतं आणि त्याच्याच बाजूला त्यांची जुनी कार्ड देखील आहे आणि नाईन्टीन सेव्हन्टी टू पासून हे सर्व करताय. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल का बरं हा प्रसिद्ध आहे. सो मी आता एन्जॉय करणार आहे वडापाव. तुम्ही पण नक्की जर पुण्याला आला तर नक्की या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पीत राहा, त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद.